अवनी रूममध्ये येताच फ्रेश व्हायला निघून गेली. अनिकेत पण स्माईल करत रूममध्ये आला तर ती त्याला दिसत नाही. तो गॅलरीमध्ये जाऊन उभा राहतो आणि पुन्हा त्याला त्यांनी घालवलेल्या क्षणाची आठवण होते. खूप सुंदर क्षण होते दोघांच्या आयुष्यातले. गैरसमज दूर होऊन एक झाले होते ते. तोच अवनी बाहेर आली आणि दरवाजाच्या आवाजाने अनिकेत भानावर आला. नुकतीच अंघोळ करून आल्यामुळे खूप फ्रेश ती दिसत होती. ती आरशासमोर उभं राहून तिचं आवरत होतीच की तिच्या पोटावर त्याच्या हाताचा विळखा पडला. तशी अवनी लाजून नजर खाली गेली तिची. चेहरा गुलाबी झाला. अनिकेत मात्र तिच्या केसांचा सुगंध अनुभवत होता. तोच आईचा आवाज आला तसा अनिकेत बाजूला झाला आणि समोर पाहिले तर आई आत येत होत्या. तो काही न बोलता फ्रेश व्हायला निघून गेला. आई अवनीला बोलवायला खाली आल्या होत्या. आता पण त्यांचे लक्ष तिच्या मानेजवळच्या डागावर गेले. पण आता त्यांनी तिला काही विचारले नाही. बरं खाली ये लवकर, सोबत नाश्ता करूया. आणि आई खाली निघून गेल्या. इकडे अवनी पण तिचं आवरून खाली आली आणि तिने प्लेटमध्ये वाढायला घेतले. तोच अनिकेत पण आला. त्याच्यासमोर अवनी खूपच लाजत होती. पण समोर आई पप्पा असल्यामुळे ती लाजून न लाजल्यासारखी करत होती. अनिकेतचे लक्ष होतेच अवनीकडे. तोच आई त्या दोघांकडे पाहत, तुम्ही दोघं असे सोबत छान दिसतात, का भांडण करतात तुम्ही? आईच्या या बोलण्यावर अनिकेत हसत म्हणतो, आई भांडण झाले की प्रेम केल्याने ते मिटते पण, म्हणून भांडण तर केलेच पाहिजे. त्याच्या या बोलण्यावर अवनी त्याला फटका मारते. आई पप्पा मात्र दोघांकडे गोंधळून पाहत होते. या दोघांचे काय सुरू आहे त्यांना काहीच कळत नव्हते. आई वैतागून, या पोरांचे काही कळत नाही, भांडण पण करतात, एकमेकांचा राग पण करतात आणि नंतर असे गालातल्या गालात हसत असतात. पप्पा आईंना शांत करत, अगं हो हो, ते दोघं नवरा बायको आहेत, त्यांचे ते बघून घेतील. तसे आईंना अवनीच्या मानेजवळील गुलाबी खुणा दिसतात. आणि त्या बघून त्या जे समजायचे ते समजून गेल्या आणि त्या पण गालातल्या गालात हसू लागल्या. आई हसत दोघांकडे पाहत, असेच आनंदी राहा, एकमेकांची साथ कधी सोडू नका. अचानक आई असं का बोलताय म्हणून अवनी त्यांच्याकडे पाहते तर त्या हसत असतात आणि त्यांना हसताना बघून अवनी लाजून त्यांना मिठी मारते. आई पण तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतात. कारण अवनीचे लग्न झाल्यापासून अनिकेतच्या आईने तिला एका मुलीसारखे प्रेम दिले होते. तशा खूप समजदार होत्या अनिकेतच्या आई. बरं चला आधी खाऊन घ्या आणि आराम करा, आई हसत बोलल्या आणि ते सगळे मिळून नाश्ता करायला लागले. नाश्ता झाल्यानंतर अवनी आईंना आवरायला मदत करणार की आई तिला रूममध्ये पाठवतात, जा जाऊन आराम कर, बाकी सगळं मी बघते. अवनी पण रूममध्ये येते आणि बेडवर आडवी होते, कारण कालच्यामुळे तिला खूपच थकल्यासारखे वाटत होते.
वरवर हसत असणारी अवनी आतमधून खूप थकली होती. इकडे अनिकेत गॅलरीत फोनवर बोलत होता. आज अवनी घरी होती तर तो पण फॅक्टरीमध्ये जाणार नव्हता. त्याचं बोलून झाल्यावर तो आत आला आणि त्याचे लक्ष अवनीकडे गेले. ती बेडवर झोपून होती पण कसल्यातरी विचारात दिसत होती. तोच अनिकेत पण तिच्याजवळ आला आणि तिच्या शेजारी आडवा होऊन तिला जवळ ओढले. तशी अवनी तिच्या विचारांमधून बाहेर आली. त्याने असे जवळ घेताच अवनीने लाजून तिचा चेहरा त्याच्या शर्टमध्ये लपवला. बायको, किती लाजणार आहे, काल जे व्हायचं ते तर झाले, आता लाजून काय? अनिकेत हसत तिच्या पाठीवरून हात फिरवत बोलत होता. तोच अनिकेतचा फोन वाजला आणि त्याने फोन घेतला. अवनीला मिठीत घेऊन तो फोनवर बोलत होता. जसे पलीकडच्या व्यक्तीचे बोलणे अनिकेत ऐकत होता तशा त्याच्या कपाळावर आठ्या पडत होत्या. काही वेळ बोलून त्याने फोन ठेवला. आज अवनी घरी होती तर तो ऑफिसला जाणार नव्हता पण आता त्याचा नाईलाज होता. त्याने अवनीच्या कपाळावर किस केले आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत, बायको, मला ऑफिसला जावे लागेल. तू जास्त कसला विचार करू नकोस, आराम कर, मी आलोच. एवढं बोलून तो त्याचा आवरायला निघून गेला. तो आवरत होता आणि अवनी खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत होती. ते बघून अनिकेत आरशातून तिच्याकडे पाहत, बायको, अशी बघू नकोस, जायचं कॅन्सल करेल मी. तशी अवनी लाजून ब्लँकेट अंगावरून घेते आणि तिच्या वागण्याचे अनिकेतला हसू येते. त्याचे आवरून झाल्यानंतर अनिकेत तिच्याकडे पाहतो तर ती अजून पण ब्लँकेट अंगावर घेऊन झोपलेली असते. बायको, येतो मी. एवढं बोलून तो त्याची बॅग घेऊन निघून जातो. जसा दरवाजा बंद व्हायचा आवाज येतो तशी ती ब्लँकेट खाली करते तर रूममध्ये अनिकेत तिला दिसत नाही. गेले वाटतं आणि स्वतःच लाजत असते. त्याचा विचार करत कधीतरी तिला झोप लागते. असेच दोन तीन तास कसे निघून जातात तिला कळत नाही आणि झोप चांगली झाल्यामुळे मस्त आळस देऊन ती उठते आणि फ्रेश व्हायला जाते. फ्रेश होऊन बाहेर येते आणि अचानक तिला तिच्या पप्पांचे वागणे आठवते. आपल्याच मुलीसोबत आपले पप्पा असे कसे वागू शकतात, त्यात मला असे जबरदस्ती घेऊन गेले. कधी कधी ना त्यांचे वागणे कळतच नाही. आधी त्यांना नको होती म्हणून माझे लग्न लावून दिले आणि आता मध्येच काय मला तिकडे घेऊन जातात. तोच तिला आईचा आवाज आला. तशी अवनी तिचा विचार झटकून खाली निघून गेली. आईंनी मस्त कडक आल्याचा चहा ठेवला होता. आई, पप्पा आणि अवनी टीव्ही पाहत चहा पितात. चहा पिऊन अवनीला खूप फ्रेश वाटत होते आणि काही वेळासाठी का होईना तिच्या पप्पांबद्दल ती विसरून गेली होती. इकडे अनिकेतचे काम पण लवकरच झाले होते आणि तो घरी जायला निघतो. अवनी आणि आई किचनमध्ये असतात. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत असतात. आई तिला नाही म्हणत असतात पण ती काही न ऐकता आईंना मदत करत असते.
तोच अनिकेत येतो आणि रूममध्ये निघून जातो. अनिकेत घरी आला आहे हे पप्पांना माहिती होते कारण तो आला तेव्हा ते समोरच होते. ते अवनीला आवाज देतात. अवनी, अनिकेत आलाय गं. तसे आई हसत, जा त्याला पाणी घेऊन जा. आईकडे पाहत अवनी पण गालातल्या गालात हसते आणि त्याच्यासाठी पाणी घेऊन जाते. ती रूममध्ये येते तर अनिकेत नुकताच फ्रेश होऊन बाहेर येतो. अहो, हे घ्या पाणी. तिचा गोड आवाज त्याच्या कानावर पडतो. तो तिच्याकडे पाहत पाणी पित असतो आणि ती लाजून गालातल्या गालात हसत खाली पाहत असते. त्याचे पाणी पिऊन होते आणि तो ग्लास तिला देतो. ती पण हसत खाली निघून जाते. अनिकेत पण त्याच्या केसांवरून हात फिरवत खाली येतो आणि पप्पांसोबत टीव्ही पाहत बसतो. आई आणि अवनी जेवणाचे सामान डायनिंग टेबलला आणतात आणि ते सगळे मिळून जेवण करायला बसतात. गप्पा मारत जेवण करतात. जेवण झाल्यानंतर आई आणि अवनी सगळं काही आवरतात. अनिकेतला काम होते म्हणून ते रूममध्ये जाऊन त्यांचे काम करत होते. अवनी पण तिचे आवरून वर येते. आत येते तर तिला अनिकेत लॅपटॉपवर काम करताना दिसतो. ती नाहीमध्ये मान हलवते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. फ्रेश होऊन बेडवर आडवी होते. अनिकेतचे काम करत असताना लक्ष होते तिच्याकडे. पाच दहा मिनिटांनी तो पण लॅपटॉप बंद करतो आणि तिच्या शेजारी आडवा होतो. तिला जवळ ओढून मिठीत घेतो. अनिकेत, मी खूप विचार करून एक निर्णय घेतला आहे. तसा अनिकेत तिला मिठीतून बाजूला करत, कसला निर्णय? अनिकेत, माझ्या पप्पांमुळे आपल्यात खूप मोठा गैरसमज झाला होता. पण आपला एकमेकांवर विश्वास होता. पण पुढे जाऊन माझ्या पप्पांनी काही दुसरे पाऊल उचलू नये एवढंच मला वाटत आहे. कारण रागाच्या भरात ते काय करतील काही सांगता येत नाही. आपण माझ्या माहेरी जाऊन सगळं सोडवायचे का? म्हणजे सगळं काही सोडवले तर पुढे जाऊन कुणालाही त्याचा त्रास होणार नाही. अवनीचे बोलणे अनिकेतला पण पटत होते. तो तिला जवळ घेत, हं, तू जो विचार केला आहे तो योग्य आहे. मी आहे तुझ्यासोबत. आता जास्त विचार करू नकोस आणि झोप निवांत. हं, झोपते. तो तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत, अवनी, काल रात्री आपल्यात जे काही झाले त्याने तुला नक्की त्रास नाही ना झाला? तशी ती लाजून त्याला घट्ट मिठी मारत, नाही अहो, त्रास नाही झाला मला. काल थकल्यासारखं वाटत होतं पण पूर्ण दिवस आराम केला तर बरं वाटत आहे. हं, तुला बरं वाटत आहे तर आज पण करायला काही हरकत नाही ना? तो मिश्किलपणे हसत बोलला आणि अवनीने त्याच्या दंडावर फटका मारला. तसे अनिकेतने तिला आडवे केले आणि तो तिच्यावरून आला. खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत होता.
आणि तिने लाजून डोळे मिटून घेतले होते. हळूहळू त्याने तिच्या चेहऱ्यावर किस करायला सुरुवात केली आणि न राहून तिच्या ओठांचा ताबा घेतला आणि तिला किस करू लागला. अवनी पण त्याला साथ देऊ लागली. दोघांना पण एकमेकांचा होणारा स्पर्श हवा हवासा होता. खूप प्रेमाने भान हरपून ते एकमेकांना किस करत होते. किस करताच अनिकेतने तिच्या ड्रेसची चेन ओपन केली तशी अवनी शहारलीच. हळूहळू त्याने तिचा ड्रेस शरीरापासून वेगळा केला. आणि त्याचा टी शर्ट पण काढून फेकला. त्याच्या अशा करण्याने अवनी तर चांगलीच शहारली होती. तिची हृदयाची धडधड पण वाढली होती. त्याने तिची वर खाली होणारी छाती अनिकेतला उत्तेजित करत होती. त्याने हसत तिच्या पाठीच्या खाली हात घालून तिच्या ब्राचे हुक ओपन केले आणि तो पण शरीरापासून वेगळा केला. अवनीने तर लाजून दोन्ही हातांनी चेहरा झाकून घेतला. अनिकेतने हसत तिचे दोन्ही हात पकडून बाजूला केले आणि तिच्या कपाळावर एक दीर्घ किस केला. त्यानंतर तिच्या डोळ्यावर किस केले आणि त्यानंतर तिच्या दोन्ही गालावर किस केले आणि तिचे लाल चुटूक ओठ त्याच्या ताब्यात घेतले आणि पुन्हा तिला किस करू लागला. दोघांचे श्वास जड झाले तसे अनिकेतने तिच्या ब्रेस्टवरून ओठ फिरवायला सुरुवात केली आणि त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने अवनीच्या तोंडून उसासे बाहेर पडू लागले. अनिकेत मात्र खूप प्रेमाने तिच्या ब्रेस्टचे लाड करत होता. त्याने अवनीला खूप भारी फिलिंग येत होती आणि तिचे हात त्याच्या केसांवरून आणि पाठीवरून फिरत होते. हळूहळू त्याचे ओठ तिच्या पोटावरून फिरू लागले आणि त्याने अवनीला खूपच गुदगुल्या होत होत्या. आणि ती हसत होती. तो पुन्हा वर सरकला आणि तिच्या डोळ्यात पाहत, बायको त्रास झाला तर सांग एवढं बोलून त्याने त्याची पुढची स्टेप घेतली आणि अवनी पुन्हा विव्हळली. पण आज तिला जास्त त्रास झाला नाही. अनिकेत तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होता आणि अवनी तर त्यात मोहरत चालली होती. काही वेळाने थकून अनिकेत बाजूला होतो आणि तिला मिठीत घेत, बायको काही त्रास नाही ना होताय? अहो नाही होतय त्रास, नका काळजी करू तुम्ही, अवनी पण लाजून त्याला सांगत होती. त्याने तिला घट्ट मिठीत घेतले आणि दोघं एकमेकांचा विचार करत झोपेच्या स्वाधीन झाले. सकाळी सकाळी अनिकेतला लवकरच जाग आली. त्याने पाहिले तर अवनी त्याच्या मिठीत शांत झोपली होती. तिला बघून गोड स्माईल आली त्याच्या चेहऱ्यावर. त्याने हळूच तिला बाजूला केले आणि तिच्या कपाळावर किस करून तो फ्रेश व्हायला निघून गेला. त्याला आज खूप महत्त्वाचे काम होते. काही वेळातच त्याचे आवरून बाहेर आला आणि ऑफिसला जायची तयारी करू लागला. एवढ्या वेळात अवनीला त्रास होईल किंवा तिची झोपमोड होईल याची काळजी अनिकेत घेत होता.
त्याचं आवरून तो ऑफिसला निघून गेला. तो गेल्यानंतर अर्ध्या पाऊण तासाने अवनीला जाग आली. तिने मस्त आळस दिला पण तिला ओटीपोटात वेदना झाली तसं तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि शेजारी पाहत हे कुठे गेले? वर्कआउट करायला गेले असतील असा विचार करत ती उठून बसली. पण लक्षात आले अंगावर कपडेच नाहीये. तसे लाजून अंगाभोवती ब्लँकेट घेतले आणि फ्रेश व्हायला निघून गेली. लाजतच फ्रेश होऊन ती बाहेर आली आणि तिची तयारी करू लागली. आज पण तिच्या चेहऱ्यावर अनिकेतच्या प्रेमाचा गुलाबी रंग दिसत होता. खूप हॅपी होती आपली अवनी. मानेवरच्या खुणा पण खूपच गुलाबी दिसत होत्या. तिथे अवनीने मेकअप केला आणि लपवण्याचा प्रयत्न केला, उगाच आई ते बघून तिला हसतील म्हणून. तिचं आवरून ती खाली आली. पण एवढ्या वेळात अनिकेत अजून घरी आले नाही हाही प्रश्न तिला सतावत होता. ती खाली आली तर आईंनी आज पण तिला गरम गरम चहा प्यायला दिला. चहा पित असताना तिने विचारले, आई हे? अगं त्याला महत्त्वाचे काम होते तर सकाळीच गेला तो ऑफिसला. तशी अवनी मनातल्या मनात विचार करत, एवढं कसले अर्जंट काम असेल? काल तर काही बोलले नाही. अवनीचा चहा पिऊन झाल्यानंतर ती नाश्त्याची तयारी करू लागली. नाश्ता करत असताना तिच्या मनात विचार चालू होते, काल तर मला हो म्हटले होते, मग आज असे सकाळी सकाळी ऑफिसला का गेले हे? नाश्ता करून आई आणि ती स्वयंपाकाची तयारी पण करतात. सगळं झाल्यानंतर अवनी तिच्या रूममध्ये निघून जाते. त्याची रूम आवरत असताना पुन्हा अनिकेतचा विचार येतो, का गेले असतील हे एवढ्या लवकर ऑफिसला? तोच ती मागे ओढली जाते. ती गोंधळून पाहते तर ती अनिकेतच्या मिठीत असते. अनिकेत तिच्याकडे पाहत हसत असतो आणि ती अजून पण गोंधळून त्याच्याकडे पाहत असते. तो तिला गुदगुल्या करतो तशी ती हसायला लागते. अहो काय हे? मग माझी बायको नाराज दिसत होती ना म्हणून तिला हसवत आहे. बरं तुम्ही लवकर गेला होता ऑफिसला? अगं तू काल म्हटली होती ना तुला तुझ्या माहेरी जायचे आहे, मग त्याआधी ऑफिसमध्ये काही महत्त्वाचे काम होती ते कंप्लीट करून आलो मी. आता अवनीला कळते अनिकेत तिच्यासाठीच ऑफिसला लवकर गेला होता. तशी ती पटकन तिची मिठी घट्ट करते. अवनी, नक्की तुझा विचार पक्का आहे ना? हो अहो, मी जे ठरवले आहे ते बोलून आज मी मोकळी होणार आहे आणि तुम्ही तर आहातच माझ्यासोबत. यावर अनिकेत हं म्हणतो. चल निघायचे? हो, आधी नाश्ता करूया मग जाऊया. हं चल. आणि ते दोघं खाली आले आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर ते दोघं जायला निघतात. अवनी घरातून निघाली तर होती पण मनावर खूप दडपण आले होते. अनिकेतचे लक्ष होते तिच्याकडे. तिला धीर देण्यासाठी तिचा हात हातात घेतो आणि एका हाताने ड्रायव्हिंग करत असतो. शेवटी काही वेळाने त्यांची गाडी अवनीच्या पप्पांच्या बंगलोसमोर येऊन थांबते. अवनी आणि अनिकेत दोघं खाली उतरतात. चालत जात असताना अवनीचे पाऊल अडखळत होते पण अनिकेत होताच तिला सावरायला.
त्याने तिचा हात हातात घेतला आणि तिच्याकडे पाहत तिला डोळ्यानेच धीर दिला. काय वाटतं तुम्हाला? अवनी तिथे तिच्या पप्पांना जाब विचारायला गेली आहे तर सगळं ठीक होईल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर हाईप पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.